नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला hotel style paneer मसाले भात दाखविणार आहे आणि भात चिकटू नये याची एक खास सिक्रेट टिप्ससुद्धा सांगणार आहे. कुकरला वेगळा भात शिजवून घ्यायचा, भाज्या वेगळ्या आणि पटकन दहा मिनिटात कशा शिजवून होतील ते सुद्धा सांगणार आहे आणि पनीर चिकटू नये म्हणून त्यासाठी काय करायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Jaanvika रसोईमध्ये तुमचे स्वागत आहे. कुठल्याही वाटीचा अंदाज घेऊन तीन वाटी बासमती तांदूळ घ्यायचा आणि सहा वाटी त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. एक वाटी पाण्याला दोन वाटी पाणी घालतात, याप्रमाणे सहा वाट्या असे पाणी घालून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर मी एक चमचा मीठ घालून घेतले. मीठ चांगले असे मिक्स करून घ्यायचे. नंतर अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घ्यायचा. लिंबाचा रस घातल्याने भात सफेद दिसतोच आणि पचायलासुद्धा हलका जातो आणि सर्वात महत्त्वाचे, भात खाल्ल्यावरही पोट फुगत नाही. आता झाकण लावून तीन शिट्टी करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्टी झाल्या आहेत, थंड करण्यासाठी ठेवला. तोपर्यंत पुढचे साहित्य पाहूया. इथे एक मी मोठी ढोबळी मिरची घेतली, दोन कांद्याच्या पाती बारीक चिरून घेतल्या, फ्लॉवर गरम पाण्यातून काढून घेतली, कारण फ्लॉवरला मारलेला केमिकल फवारा पोटात जाऊ नये म्हणून गरम पाण्यातून काढली. पाव किलो फ्लॉवर घेतली आहे. आता त्याच्या बाजूला आहे एक मोठे गाजर, ते सुद्धा चांगले बारीक चिरून घेतले आणि एक मोठा टोमॅटो, त्याच्यासुद्धा छान अशा फोडी करून घ्यायच्या. फ्लॉवर गरम पाण्यातून कशी काढायची त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी बनविला आहे, तो तुम्ही नक्की बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आता पुढच्या साहित्याकडे वळूया. आता घ्यायचा आहे खडा गरम मसाला, तीन तेजपत्ता, एक चमचा जिरे, एक चमचा हिरवी बडीशेप, पंधरा काळी मिरी, सहा लवंगा, दोन चक्रीफूल आणि एका दालचिनीचे तुकडे, दोन काळी वेलची घेऊन ती अशा प्रकारे फोडून घ्यायची आणि हिरवी वेलचीसुद्धा मी चार घेतल्या आहेत, त्या हिरव्या वेलचीसुद्धा अशा फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याच्यातले जे दाणे आहेत मसाल्यामध्ये मिक्स होतात. आता हे झाले सर्व साहित्य दाखवून. आता पुढच्या साहित्याकडे वळूया. पाव किलो वाटाणा मी सोलून घेतला आहे आणि जारमध्ये दोन मोठे कांदे चांगले बारीक चिरून घेतले. हिरवा मसाला सरसरीत वाटून घ्यायचा, पाणी न घालता. मसाल्यामध्ये एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, सात आठ हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, पंधरा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, हे सर्व साहित्य अशा प्रकारे सरसरीत वाटून घ्यायचे आणि एक चमचा गरम मसाला पावडर, दोन चमचे तिखट लाल मिरची पावडर आणि एक चमचा हळद घेतली आहे.
आता पुढचे राहिले महत्त्वाचे साहित्य म्हणजे पनीर. हे चारशे ग्रॅम पनीर आहे, त्याचे मी असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले. इथे महत्त्वाची टिप्स सांगते. पनीर दोन तास अगोदर फ्रीजमधून काढून घ्यायचे. मोठ्या गॅसवरती पॅन किंवा कढई चांगली गरम करून घ्यायची. नंतर पॅनमध्ये तेल घालून घ्यायचे आणि तेल आहे ना चांगले कडकडीत गरम झाले पाहिजे. आणि नंतर असे गोल गोल पूर्ण पॅनमध्ये फिरवून घ्यायचे, म्हणजे पनीर त्याला चिकटणार नाही. आता गॅसची फ्लेम कमी करून ठेवायची. तेल गरम झाल्यानंतर मग हळूहळू करून थोडे थोडे पनीर घालून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम मध्यम आचेवरती ठेवून पॅन असा हलवून घ्यायचा, म्हणजे गरम तेल पनीरच्या वरच्या बाजूवर पडते. सगळ्या बाजूने पनीर ब्राऊन रंगाचे होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. पूर्णपणे तेल निथळून पनीर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि जे शिल्लक राहिलेले पनीर होते ना ते सुद्धा पॅनमध्ये घालून अशाच प्रकारे दोन्ही बाजूने चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. सर्व पनीर एकत्र करून घातले असते ते व्यवस्थित फ्राय नसते झाले आणि पलटीसुद्धा करता नसते आले. सुटसुटीत आणि मोकळा भात बनवण्यासाठी चांगली मोठी कढई घ्यायची. आता याच्यामध्ये पनीर तळून घेतलेलेच तेल वापरले आहे आणि अजून थोडे तेल घेऊन अशा प्रकारे एक वाटी तेल वापरले आहे. तेल चांगले गरम झाल्यावरती गरम मसाला घालून घ्यायचा. गरम मसाल्याचा चांगला सुगंध येईपर्यंत आणि दोन्ही वेलची चांगली फुगेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरतीच मसाला परतून घ्यायचा. वेलची बघा कशा फुगल्या आहेत दोन्हीसुद्धा. आता घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदासुद्धा चांगला ट्रान्सपरंट आणि ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा चांगला परतून घेतल्यावरती वाटून घेतलेला हिरवा मसाला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. घातलेल्या हिरव्या मिरच्या, धने जिरे, आलं लसूण याचा कच्चेपणा जाईपर्यंत मसाला चांगला तीन सेकंद परतून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता याच्यामध्ये घालायचा आहे लाल मिरची पावडर आणि हळद पावडर. लाल मसाला तेलामध्ये घातल्याने रंग खूप छान येतो. आता सर्व मसाले एकजीव करून चांगले परतून घ्यायचे. परतून घेताना घातलेले सर्व मसाल्याचा सुगंध खूप छान येत आहे. आता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे वाटाणा. नंतर सर्व चिरलेल्या भाज्या याच्यामध्ये एकत्रित करून घालून घ्यायच्या आणि चांगले खालीवर करून मंद आचेवरतीच भाज्या चांगल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत.
कारण सर्व मसाला भाजीला व्यवस्थित लागला पाहिजे अशा प्रकारे परतून घ्यायचे. भातामध्ये एक चमचा मीठ घातले होते, आता भाजीमध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा चांगले खालीवर करून छान असे परतून घ्यायचे. या सर्व भाज्या शिजविण्यासाठी अर्ध वाटी पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी खालीवरती करून परतून घ्यायची. भाजीचा गाळ न होता भाजी चांगली छान शिजून झाली पाहिजे, त्यासाठी त्याच्यावरती पंधरा मिनिट झाकण ठेवून द्यायचे. तरी पण मध्ये मध्ये दोन तीन मिनिटांनी झाकण काढून भाजी खालीवर करून परतून घ्यायची. कढई जर पातळ असेल तर असा स्टँड ठेवून त्याच्यावर कढई ठेवा. पंधरा मिनिट भाजी चांगली शिजवून द्यायची. कुकर थंड झाला, आता झाकण काढून घेऊया. माझ्याकडून एक चूक झाली. कुकर थंड झाल्याबरोबर मी भात नाही काढून घेतला, तर तुम्ही तसे न करता कुकर थंड झाल्याबरोबर भात लगेच बाहेर काढून घ्यायचा आहे. जास्त वेळ भात कुकरमध्ये राहिल्यामुळे भाताची शीतं अशी एकमेकांना चिकटतात, भात थोडासा चिवट होतो. तर अशा वेळी भात मोकळा होण्यासाठी काय करायचे तुम्हाला सांगते मी. आता हा भात एकदम आपल्याला मोकळा आणि शीतंसुद्धा अशी मोकळी झाली पाहिजे. तर इथे तुम्हाला मी महत्त्वाची टिप्स सांगते. वाटीमध्ये तेल आणि तूप मिक्स करून असे चमच्याने भातावर घालून घ्यायचे आणि सर्व भाताला तेल तूप चांगले लावून घ्यायचे हलक्या हाताने. भाताची शीतं मोडली नाही पाहिजे अशा प्रकारे तेल आणि तूप चांगले लावून घ्यायचे आहे. आणि हा भात पूर्ण थंड झाल्यावरच या भाताचा उपयोग करायचा. तर तुम्हाला पुढे दिसेलच. भाजीचं झाकण काढून घेऊया. भाजी जरा खालीवर करून छान परतून घ्यायची. भाजी शिजली की नाही ते बघायची आहे. फ्लॉवर पहिली बघूया. फ्लॉवर बघा छान शिजवून झाली. गाजरसुद्धा छान शिजले. वाटाणा चेक करूया. वाटाणासुद्धा चांगला मऊ शिजून झाला आहे. भाजी आता व्यवस्थित शिजवून झाली. आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे पनीरचे तुकडे. पनीरचे तुकडे घातल्यानंतर पनीर आणि भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. तसे जर बघायला गेले तर अशा प्रकारचे व्हेज पनीरची सुकी भाजीसुद्धा तयार होऊ शकते. शेवटला घालायचा आहे गरम मसाला पावडर. गरम मसाला पावडर घातल्यानंतर हलक्या हाताने पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे का गरम मसाला सर्व ठिकाणी सारखा लागला पाहिजे. अशा प्रकारे एक दोन सेकंद परतून घेतल्यावर दोन सेकंद गॅस बंद करून भात मोकळा झाला की नाही ते चेक करूया. भात बघा किती मोकळा झाला आहे. भाताची शीतं एकमेकांना चिकटली होती ती सुद्धा मोकळी झाली आहे की नाही आयडिया. समजा आपण गरम गरम भात जर घालून घेतला असता तो paneer pulao न होता खिचडी भात झाला असता, पनीर खिचडी भात.
गॅस आता पुन्हा चालू करून घेते. आता कढईमध्ये मोकळा झालेला हा भात सगळा न घालता अर्धा करून भात कढईमध्ये घालून घ्यायचा आणि कलथा चांगला बुडाला घालून भात आणि भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आणि तुम्हाला जर का भाजी आणि भात असा थर लावून ठेवायचा असेल तर तसं करून घ्या तुमच्या आवडीनुसार, किंवा तुम्हाला मी दाखविल्याप्रमाणे मिक्स करून असा भात बनवायचा असेल तर अशा प्रकारे बनवा. शिल्लक राहिलेला भातसुद्धा आता वरतून घालून घेतला आणि सर्व भात आणि भाजी हलक्या हाताने पुन्हा एकदा छानसे परतून घ्यायचे. भात आणि भाजी चांगली मिक्स झाल्यावरती दोन मिनिट फक्त त्याच्यावर झाकण ठेवायचे. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे. गॅस बंद करून टाकायचा आणि छान अशी बारीक चिरलेली वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भात बघा कसा सुटसुटीत झाला आहे. झाकण काढल्याबरोबर भाताचा सुगंध खूप सुंदर येतो. तर मंडळी, असा बनवा खूपच चवदार पनीर मसाले भात. मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार.